नमस्कार. आज आपण एका खूप सुंदर आणि गहन विषयावर बोलणार आहोत, मोक्षप्राप्तीचं रहस्य.
हो, नमस्कार. विषय खरंच खूप महत्वाचा आहे.
आपल्याला मोक्षप्राप्तीचे रहस्य, अध्यात्म आणि मुक्ती यातून काही संदर्भ मिळाले आहेत, तर त्या आधारावर जरा खोलवर जाऊया.
नक्कीच.
तर सुरुवात अगदी मूळ संकल्पनेपासून करूया. मोक्ष म्हणजे नक्की काय?
म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक प्रकारची सुटका आहे, मुक्ती.
सुटका, मुक्ती.
हो. हो.
पण कशातून?
जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून. आपण ज्याला संसारचक्र म्हणतो ना.
अच्छा, त्यातून.
हो, त्या चक्रातून आत्म्याची कायमची सुटका होणं आणि मग त्याला मिळणारा तो शाश्वत आनंद, तो म्हणजे मोक्ष.
बरोबर.
बरोबर.
म्हणजे हे चक्र थांबवणं हे ध्येय. पण मग याची गरज काय आहे?
चांगला प्रश्न आहे. कारण आपला आत्मा तर अमर मानला जातो, पण शरीर ते नश्वर आहे. येतं आणि जातं.
हो.
आणि मग त्या शरीराचा मोह आणि आपण जी कर्म करतो त्याचे परिणाम, यामुळे आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेतो असं मानलं जातं.
आणि हे चक्र, हेच दुःखदायक मानलं जातं, बरोबर?
हो, बरोबर.
म्हणूनच मग सुटका हवी.
अगदी. हेच कारण आहे. या संसारचक्राला अनेक दर्शनांमध्ये दुःखाचं मूळ मानलंय. त्यामुळे ह्या दुःखातून कायमची सुटका हवी असेल तर मग मोक्ष आवश्यक ठरतो.
हा फक्त एक विकार नाहीये, तर जीवनाचं अंतिम ध्येय म्हणून याकडे पाहिलं जातं.
बरोबर. अंतिम ध्येय.
आपल्या भारतीय तत्वज्ञानात तर यावर खूप वेगवेगळे दृष्टिकोन आहेत. म्हणजे हिंदू धर्मात तर हे सर्वोच्च साध्य मानले.
हो.
मग सांख्य आणि योग दर्शन आहेत.
हो.
तिथे आत्मा आणि प्रकृती, म्हणजे भौतिक जग, यातला फरक ओळखण्यावर भर आहे.
हां, विवेक ज्ञान ज्याला म्हणतात.
तर दुसरीकडे भक्तिमार्ग आहे. तिथे पूर्ण शरणागती किंवा ज्ञानमार्ग, जिथे अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे हा अनुभव महत्वाचा.
आणि बौद्ध धर्मातलं निर्वाण किंवा जैनांमधली कर्मबंधनातून मुक्ती, या सगळ्या संकल्पना कुठेतरी याच दिशेने जातात.
म्हणजे ध्येय एक असलं तरी मार्ग अनेक आहेत.
अगदी. आणि मुख्यत्वे चार मार्ग सांगितले जातात. आपल्या स्रोतांमध्ये पण ते दिसतात.
कोणते आहेत ते?
पर्यायी कर्मयोग, म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता आपलं काम, आपलं कर्तव्य करत राहणं, निष्काम कर्म. दुसरा भक्तियोग, म्हणजे देवावर पूर्ण प्रेम, श्रद्धा ठेवून त्याचं नाव घेणं, भजन करणं.
नामस्मरण, कीर्तन वगैरे.
हो. तिसरा आहे ज्ञानयोग, म्हणजे शास्त्र वाचून, विचार करून आत्मा आणि ब्रह्म यांचं ऐक्य अनुभवणं.
म्हणजे बुद्धीच्या मार्गाने.
हो. आणि चौथा राजयोग, किंवा त्यालाच ध्यानयोग पण म्हणतात. मन आणि इंद्रियांवर ताबा मिळवून ध्यान आणि समाधी साधणं.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाच्या स्वभावाप्रमाणे, प्रवृत्तीप्रमाणे मार्ग निवडता येतो.
बरोबर.
पण या मार्गांवर चालायचे म्हणजे काहीतरी तयारी करावी लागणार, काही साधना लागणार, बरोबर? सूत्रांमध्ये तसं म्हटलंय.
हो ना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य मार्गदर्शन, सद्गुरूंचं मार्गदर्शन.
गुरुशिवाय ज्ञान नाही असं म्हणतात.
अगदी. मग सत्संग, म्हणजे चांगल्या विचारांच्या लोकांची संगत.
वैराग्य म्हणजे अनासक्ती.
कशात अडकून न पडणं.
बरोबर. सदाचार म्हणजे सत्य, अहिंसा अशी मूल्य पाळणं आणि अर्थात नियमित साधना, मग ते ध्यान असेल, नामजप असेल.
या गोष्टींशिवाय नुसतं मार्ग माहिती असून उपयोग नाही.
नाही. वैराग्य म्हणजे नुसतं सोडून देणं नाही, तर मनातली आसक्ती सोडणं. सदाचार म्हणजे आतून नैतिक असणं. याने हळूहळू चित्त शुद्ध होतं.
आणि मग जेव्हा ही अवस्था प्राप्त होते, म्हणजे मोक्षाची अवस्था, ती कशी असेल कल्पना करणं पण?
तिथे भीती नसते असं वर्णन येतं. पूर्ण शांती. राग, द्वेष, लोभ, अहंकार या भावना नसतात.
म्हणजे सगळे नकारात्मक विचार संपतात.
हो, आणि मी आणि तू हा जो फरक आहे तो राहत नाही. सगळीकडे एकच आत्मतत्व दिसायला लागतं.
जीवन दुःखमय नाही तर आनंद स्वरूप बनतं.
अगदी. ती फक्त दुःखाची अनुपस्थिती नाहीये, तर एक पॉझिटिव्ह, कायम टिकणारा आनंद आहे. सच्चिदानंद स्वरूप म्हणतात त्याला.
इतकं सगळं ऐकल्यावर असं वाटतं की हे मिळवणं किती अवघड असेल, पण इथेच तर आपल्या चर्चेचा मुख्य मुद्दा येतो. ह्याचं रहस्य काय आहे?
बरोबर. आणि गंमत म्हणजे हे रहस्य तसं खूप क्लिष्ट नाहीये. खरं रहस्य हे आहे की मोक्ष काही बाहेर शोधायची वस्तू नाहीये, तो आपल्या आतच आहे.
आतच म्हणजे?
आपलं खरं स्वरूप, आपल्या आत्म्याचं मूळ रूप ओळखणं हाच खरा मोक्ष आहे.
म्हणजे आपल्याला जे अडथळे वाटतात ते बाहेर नाही तर आपल्या आतच आहेत. आपलं कर्म, आपलं मन, आपलं अज्ञान हेच.
अगदी तेच. हेच अडथळे आहेत. हे दूर करायचे. जेव्हा आत्मा स्वतःला या सगळ्यांपासून वेगळं ओळखून परमात्म्याशी एकरूप होतो किंवा आपल्या मूळ स्वरूपाशी एकरूप होतो, तेव्हा ते जन्ममृत्यूचं बंधन आपोआप गळून पडतं. सत्य, शुद्ध चैतन्य आणि आनंद हेच मोक्षाचं मूळ स्वरूप आहे.
अनेक संतांनी पण हे सांगितलं ना, अगदी सोप्या भाषेत. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जन्ममरणाची ही जी फेरी आहे ती थांबवणं हाच मोक्ष.
हो, आणि तुकाराम महाराज म्हणतात की देवाचं नाव घेतलं तर मोक्ष आपोआप चालत येतो घरी.
म्हणजे शेवटी सगळं येऊन तिथेच थांबतं, स्वतःला ओळखण्यावर.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर आपल्या स्रोतांनुसार मोक्ष म्हणजे आत्मसाक्षात्कारातून मिळणारी अंतिम मुक्ती. त्यासाठी योग्य मार्गदर्शन हवं आणि मग कर्म, भक्ती, ज्ञान किंवा ध्यान, जो मार्ग आपल्याला पटेल,
आपल्या स्वभावाला अनुकूल असेल.
हो, त्या मार्गाने साधना करायची आणि त्यासाठी वैराग्य, सदाचार ही मूल्य अंगी बाणवायची. हेच आहे दुःखाच्या चक्रातून सुटून त्या शाश्वत आनंदाकडे जाण्याचं रहस्य.
खरंच खूप खोल विचार आहे हा. आजच्या चर्चेतून एक विचार नक्कीच पुढे येतो. आपण म्हणालो की अज्ञान दूर करणं हा मोक्षाच्या मार्गावरचा एक महत्वाचा टप्पा आहे. तर आपल्या रोजच्या जगण्यात अशी कोणती एखादी अगदी छोटीशी गोष्ट असेल ज्याबद्दलचं आपलं अज्ञान किंवा आपलं गैरसमज आपण आज दूर करू शकतो? श्रोत्यांनी जरा विचार करून पाहावा यावर.
नक्कीच, खूप छान विचार आहे हा.